आपल्या काळामध्ये उभे केलेले ते प्रकल्प सुद्धा उद्घाटन होत नाही, पण तुमचं असणारी दूरदृष्टी असणारी या शहरामध्ये तुमचं काम की अनेक ठिकाणी जसजशी नागरिकांना वाढतं तसं त्या ठिकाणी समस्या वाढतात. पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवला, या सर्व गोष्टी आहेत. आणि म्हणून याच्यामध्ये सुद्धा सांगताना आम्हाला असं वाटतं की आता दादा आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे जे काही आजपर्यंत लक्ष दिलेलं आहे त्याच्यामध्ये कडक शब्दामध्ये तुम्ही आता द्या, ज्याला थांबायचं त्यांनी थांबा, नाही ज्याला जायचं त्यांनी जावं. पण माझी विनंती की अण्णासाहेब बनसोडे सारखा सुद्धा तुमच्या पाठीशी मागासवर्गीय समाजाचा आहे. पहिल्या शपथविधीला तो तुमच्याबरोबर पाठव होता, नंतरच्या शपथविधीला तो तुमच्याबरोबर राहिला, त्याला आता मंत्री करा एक 4 महिन्यासाठी तरी, अशी एक मी आपल्याला विनंती करतो की मागासवर्गीय समाजाचा या शहरातला असणारा एक अण्णा बनसोडे तुम्ही त्याला मंत्री केलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी कुठेतरी आम्हाला सुद्धा काम केल्यासारखं होईल. म्हणून मी पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं गुरुपौर्णिमा गुरुला.